आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याचा हिंदित्व आणि उद्देश आमचा एवढाच आहे काल जे इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये राजेंद्र मुलावरती म्हणजे मुलाने काहीतरी शिवेगाडी पूर्वी आणि वाहनांचं काय जाळपोळ झाली अशा प्रकारची जी काही घटना वार्शीमध्ये तीन दिवसापूर्वी घडलेली आहे त्याला कारण नसताना माझ्या मुलाचा किंवा माझ्या परिवाराचा त्या ठिकाणी संबंध जोडण्याचा प्रयत्न केला अत्यंत दुर्दैवी आज या ठिकाणी सुरुवातीलाच मी थोडासा करू इच्छितो असा कुठलाही प्रकार आमच्या कुठल्याही कुटुंबातल्या घटकाकडनं होणार नाही आमचं कुठल्याही कुटुंबातला कुठला प्रतिनिधी पुराच्या बाबतीमध्ये अशी घटना घडणार नाही जो गेल्या महिन्यापूर्वी प्रकार घडला होता त्याच्या बाबतीमध्ये रणवीर रावनी खुलासा केलेला आहे की जी घटना किंवा शिवीगाळी कशामुळे झाली होती काही पोलीस सर्वांना त्या खुलासा केलेला आहे तरी देखील आज त्याचा संदर्भ काल जोडला गेला म्हणून खुलासा करणं आज गरजेच वाटते म्हणून खुलासा करतो की जो प्रकार त्यावेळेस घडलेला होता एका मुलीच्या छानछा प्रकरणाच्या बाबतीमध्ये ज्या भावाला काही दादागिरी होत होती त्यामुळं रणवीर फ्लॅट वरती जात होता आणि रस्त्याला त्या ठिकाणी तो तुम्ही मी लागलेली त्याला दिसली तो खाली उतरला आणि सोडवण्याची इंदुरी करत असताना तो मुलगा आणि तुमची भाषा जास्त बोलत होता आणि त्या मुलीच्या भावाच्या अंगावरती धावून जात होता म्हणून या ठिकाणी तो प्रकारला मिळाला आणि तीन दिवसापूर्वी जी काही लातूर या ठिकाणी दोन वाहनं जाळली असे काही अशाचे मजकूर किंवा बातम्या समोर आल्या आणि त्याचा लगेच संदर्भ राजेंद्र राऊत यांच्या मुलांनी त्यावेळी शिव्या दिल्या आणि ह्या चाळपुडीमध्ये त्यांचा खाता आहे का वगैरे अशा पद्धतीचे बेछूट आरोप या ठिकाणी करण्यात आले त्या पद्धतीचं निवेदन ही काही अतिशयाने त्या ठिकाणी लिहून देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे त्याचबरोबर बार्शीतून काही चुकीची माहिती रोहित पवार नावाचे अर्ध्या हळपुटानं शहाणे झालेले लोकप्रतिनिधी त्यांनाही दिली वास्तविक माहिती आल्यानंतर फोन करणं किंवा माहिती घेणं किंवा कोणाकडनं तरी हे राजकारणामध्ये करणाऱ्या माणसांचे असते कारण आज आपण पाहतो की पवार साहेबांनी या ठिकाणी राजकारण राज्यामध्ये देशामध्ये करत असताना बऱ्याच पावशी माहिती घेतल्याशिवाय कधी बोलले नाही आणि त्यांचे नातू म्हणून फिरवत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं माहिती त्या ठिकाणी घेणं चौकशी करणं अत्यंत गरजे असताना बेछोट आरोप केले की जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही आम्ही जहागिरी पण कधी केलेली नाही फुगीर पण आम्ही नाही आम्ही या ठिकाणी शेतकरी कुटुंबातली माणसं आहोत नशिबानं भगवंत कृपेनं शेतकऱ्यांच्या जमिनी शहरामध्ये आल्या त्या जमिनीला चांगला मोबदला मिळाला त्याच्यातून आम्ही काय चार व्यवसायाकडं आकर्षित झालो वळलो आणि आमचे चार चांगले व्यवसाय चालतात त्यातनं आमच्या काही प्रगती होती ही जर कोणाला खूपच असेल तर ते अत्यंत दुर्दैवाची बाब आहे तर आम्हाला काय जागेवर किंवा फुगिरी बनण्याचा काय थोडी प्रयत्न करू नये कारण आम्ही सर्व सामान्य आणि कलाकारातील कार्यकर्ते आहोत आम्हाला सत्र जेवती बसायची माहिती आहे परंतु ज्यांनी आमच्यावर आरोप केले हेच कुठल्या आरोपामध्ये वागतायत किंवा कुठली स्वप्न वागतायत हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आणि त्यांना एक फेमस होण्याची एक सवय लागली कुठल्या तरी एखाद्या चर्चेतल्या माणसावरती टीका करायची किंवा काय करायचं आणि ते आरोप करायचे की या ठिकाणी त्यांनी आरोप केले की शासनावरती काहीतरी संतोष देशमुख दोन घटना जी घडलेली तशी काय घटना घडणार आहे काय वगैरे असं काय वक्तव्य त्यांनी केलं मी पाहिलं त्यांच्या त्याच्यावरती वास्तविक पाहता गेले दहा पंधरा दिवसापूर्वीच तुम्हीच जे सगळ्यांचं संरक्षण पोलीस वर्ग आहे पोलीस बांधव आहे त्यांच्यामुळे कशा पद्धतीने पोलिस मध्ये जाऊन वागताय बोलताय संपूर्ण महाराष्ट्राने आहे आणि मला या ठिकाणी निश्चितपणे पत्रकार बांधवांना सुद्धा वाटत जरा शांत बॉल झाले कारण या ठिकाणी मी आवडून सांगू इच्छितो की हे जे प्रकार चालले पार्शियामध्ये मी आमचं कौतुक करण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही परंतु मी किंवा माझा परिवार आपल्या सर्व सकाळी साडेपाच दहाल्यापासून साडे दहा वाजेपर्यंत असते कुठलंही चुकीचं काम आमच्या कुटुंबाकडनं झालेलं नाही बन नाही होणार आता त्या दिवशी जी घटना शिवगाडीची त्याचा जर संदर्भ लावला किंवा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता निवडणुकीतला किंवा मी पहिले सगळी मान तरी माया वाटे केली नंतर ही जी काही एखादा शब्द कुटुंबतेची पार्श्वभूमी नेती काय असते त्या सुद्धा गोष्टी आज मी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडणार आहे कारण त्यावेळेस कशा हातवारे एका ज्येष्ठ आताच्या आमदार त्यांच्या भावाने केले ते काय गुरुद्वारा ते काय झालं नाही काय केलं नाही त्याच्यामुळं त्याला प्रति उत्तर देत असताना तो मात्र व्हिडिओ व्हायला आता माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही राजा राऊताला क्लास करणार त्यांना ताप करतो असे जर आता जर उठणार असतील तर शेवटी आम्ही छत्रपती शिवरायांची मावळी त्यामुळे आम्ही आमच्या दर असं कोणी चालेल तर शेवटी प्रत्येकाला स्वतःचं संरक्षण करण्याचा अधिकार आम्ही काही जेवढं गप्ची बसणार यापैकी माणसं नाहीत आणि कधी गपचू पण बसणार त्याच्यामुळे आमच्या बाबतीमध्ये असं कोणी चालेल किंवा पप पण झोपन ह्यांना संपवतो अशी भाषा करत असतील तर त्या त्यावेळेस आमचा आम्ही खबी आहे की ती पण आमचं नोस विकून आहे त्याच्यामुळे आमच्या आमचा नाद करण्याचा कोणी प्रयत्न करू नये कारण या ठिकाणी त्यांचं असं स्वप्न असतं की आम्हाला रोज पाहिजे आमच्याकडे एखादा आणि एखादा शब्द हा फार मोठा हत्या आहे एकदा ते तोंडातून बाहेर गेलं की ते त्याचे एका शब्दाचे शंभर अर्थाचे अनर्थ निघत आहेत त्याची जाण निश्चितपणानं मला आहे असणार आहे त्यामुळे या ठिकाणी जी काय हे ना रोग केलं आमच्यावरती आता विहिरवरती एवढं झालं कारण काय जी काय खाल पटपट पटबटच्या होती काय पारशी उपयोग यांची सकाळपासून सध्या वेळापणे यांचे काय उपयोग असतात कशा पद्धतीची वापर आहे कुठल्या डॉक्टर साहेबांच्या लग्नाला गेल्यानंतर येऊन तिथं कोंढावर काय आपटले किंवा बस कुणाला कसं काय मागणी करून कसे फुबटचे सगळे यांचे व्यसनं भागवण्याचे यांचे प्रकार आहेत स्वतः कुठले उद्योगाला पण विनाकारण जर तुम्ही एखाद्याला बदनामच करण्याचं विडा उचललं असेल तर आम्हाला पण आम्ही पण माणूस आहे आम्हाला पण काही गोष्टी या ठिकाणी खुलासा करण किंवा तुम्ही जर कोणी असं वाकसाल किंवा काही आमचं आरोप करणार असाल तर स्वतः मुलं पहिल्यांदा काय करतात पा कोण डान्स मध्ये गेलं कुठं धडकलं मारता मारता वाचलं कोण आता येड्या माणसासारखं फिरतय स्वतःची मुलं कुठल्या संध्याकाळी कुठं कुठल्या ठिकाणी ते लिहिन चौक मध्ये काय करता उद्योग काय करत होते सूर्य एकदम लोक होत होते का हे पण बघा संध्याकाळी किती जणांचे किती वजन झालेले आहेत किती पॉईंट लागतात किती फुकटच जेवण लागतं हे सगळं बघा ना तुम्ही तुमची मुलं व्यवसायात लावा तुम्हाला प्रॉपर्टी आहे उद्योग व्यवसायात लावा चांगली संस्था कारण आमची जर लेकर बघितली तर कुठल्या हॉटेलमध्ये पोरीबाजी सुद्धा काय लागतं लवकर दिसणार दाखवा मला कुठल्या हॉटेलमध्ये तर गेली का आमची म्हणून तो विनाकारण एखाद्याच्या मुलांना बदनाम करण्याचं षडयंत्र या ठिकाणी रचू नये असं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आणि कृपया माझी आता आरोग्य संपूर्ण आमच्या परिवारावरती प्रेम करणारी किंवा जी सगळी मंडळी आहेत त्यांना नम्रपणे माझे हात धुवून विनंती आहे की कधीही कुठल्या चुकीच्या ठिकाणी माझ्या घरातले सदस्य किंवा माझ्यावर काम करणारे कार्यकर्ते जाणार नाही दक्षता निश्चितपणानं सातत्यानं घेत असतो घेत राहणार आहे त्यामुळे कृपया कधीही आमच्या परिवाराबद्दल तरी किमान गैरसमज करू नये आम्ही जे काही या तालुक्याच्या विकासाकरता किंवा तालुक्याच्या हिताकरता एक पण आमच्या मनामध्ये किंवा आम्ही ज्या काही गोष्टी आमचं स्वप्न पाहिलेलं या तालुक्याचा विकास व्हावा तालुक्यातला रोजगार उपलब्ध व्हावा या तालुक्यामध्ये नवीन नवीन काही गोष्टी आणाव्या विकास व्हावा हे सगळे स्वप्न आहे ते आम्ही साकार करण्याच्या या ठिकाणी डिसिपणानं पहिलाही प्रयत्न केलेला आहे आजही करतोय औषधी काम आहोत त्यामुळं कधी कृपया आता नाना असेल राजकारणामध्ये किंवा रणवीर असतो खंडला बाकी काय हे सगळे आमचे बापू हे सगळे समजा व्यवसायातच पूर्णपणे आहे तिकडे काय बाहेर नाही परंतु नानाला किंवा आता नानाला काय झालं थोडं हे झालं तर रणवीरला जास्त करून टार्गेट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो परंतु तरुण आहे ऍक्टिव्ह आहे सातत्यानं सगळ्या तरुणामध्ये किंवा प्रत्येकाच्या मनाचा काम करण्याची पद्धत तर सगळ्या पत्रकारांनी पण पाहिलेली आहे किंवा जनतेने पाहिलेली त्यामुळे या ठिकाणी किती जरी तुम्ही बदनाम करण्याचा रणवीरला किंवा आम्हाला प्रयत्न केला तरी तो हे शिष्य आम्ही बनवून देणार नाही आम्ही आपल्या सावंत पवित्रामध्ये निश्चितपणाने एवढं मी सांगतो या गाड्या जाळल्या गेले या गाड्या कशा पद्धतीने जाळल्या गेल्या ह्याचा आम्ही पण शोध घेतो गेली दोन दिवस आहेत आम्ही सगळे सीसीटीव्हीचे फुटेज वगैरे आमची आमची विशिष्ट यंत्रणा लावली आणि ह्याच्यामध्ये जे काय आरोप करत आहेत त्यांचं पण षडयंत्र आहे का बदनाम करण्यास हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे त्या पद्धतीच्या काही ना काही या ठिकाणी जी काही सुभाष नगरवर थोडा लागतोय आम्हाला थोडा आणि काही कालची बडबड बडबड पत्रकार परिषद घेतली स्टेटमेंट दिलेला आहे त्यांचे पण हात असल्यासारखं आम्हाला सौश या ठिकाणी वाटतोय कारण ज्यांच्या त्यांनी तिथं पण व्यक्ती स्टेशनला आणि ह्या सगळ्या गोष्टीला वेगळ्या वेगळे घटने त्या तो प्रकार आहे सगळा त्याच्यामध्ये आता मला कोणाच्या कुटुंबाची बदनामी करायची नाही कोण कोण काय नाही आणि वेळ प्रसंग आल्यानंतर मला त्या गोष्टी आणू लागणार की कशामुळे काढायला लागले किंवा कुणाचे कुठल्या कशामध्ये हात आहेत या सगळ्या गोष्टी मला पहालेल्या आणि जी विनाकारण रणवीर बद्दल जी काही जर्सी काय निर्माण झालेले पुढे काय आता नगरपालिकेला राहायचं काय बघायचं ती निवडणुकीत नाही ती परंतु ज्यांनी आपल्या मुलावरती विश्वास त्या ठिकाणी ठेवायचा आणि चुकीचं बापल्याकडून तिथं जायचं या अत्यंत किवा प्रयत्न त्या ठिकाणी करतात मला त्यांचा विषय असा येत नाही की अगोदर दुसऱ्याच्या मुलावरती आरोप करताना अगोदर स्वतःच्या मुलांनी मी बघा सांगितलं डान्स ट्रान्सफॉर्म मध्ये म्हणजे कशी थुंद होती कशी गाडी आठवण झाली सगळ्या माणसाला माहित आहे कुणाचं रिक कुठं ऍक्सिडेंट जातला काय झालं आणि कशा अवस्थेत होता बरोबर आहे तोराच तुम्हाला जास्त माहित असेल परत ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय घटना घडली दोन्ही मुलांना ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय केलं आणि त्या ड्रायव्हरला कशा पद्धतीची शिक्षा व्हावा लागली आणि काय त्या कुटुंबाची वाताहर झाली एका ड्रायव्हरची माहिती तुम्ही पण डीवायस पी ऑफिसमध्ये होता आता पाय पडत डीवायस पीच्या माझ्या मुलांना वाचवा माझ्या मुलांना त्या दोन्ही पण मुलांनी काय प्रकार केला होता त्याच्यामुळे दुर्दैवी घटना घडली आणि त्याची शिक्षा त्या बिचाऱ्या ड्रायव्हरला गरीबाला प्रभाव लागली ही घटना संपूर्ण बारशी पाहिजे त्यामुळं अगोदर आपली मुलं सांभाळा आपली मुलं व्यवसायामध्ये करा उत्पन्न वाढवा आणि दुसऱ्याच्या मुलांना बदनाम करायचा तर ती कशी हसायची किंवा काय करायची तेवढी क्षमता आम्हाला नाही म्हणून तुम्ही पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण या तालुक्यातील जनतेला मी सांगू इच्छितो याचा कुठलाही जाळपुरीचा प्रकारच्या कुठल्याही आणि पुढे जरी केला असेल तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही त्याला योग्य जी काही शासकीय शिक्षा आहे पोलीस माध्यमातून किंवा पुढच्या ज्या <t्> काही बाबी असतील शिक्षा त्याच्यामध्ये कुठलाही हा निषेध आमचा असणार नाही आणि पत्रकार बांधवाला पण मी सांगू शकतो की तुम्ही सुद्धा पोलीस स्टेशनला विचारू शकता की याच्यामध्ये आम्ही तुम्हाला हस्तक्षेप केला नाही त्यामुळे ज्यांनी केलेला असेल कोणी त्याची त्याच्यावरती कोणा दाखल होईल पोलीस दाखल आणि जी काय आमचा संशय आहे त्या दिशेने सुद्धा आमचं पण प्रकल्प चालू आहे त्यामुळे या ठिकाणी विनाकारण चांगलं कर कर का काम करणारे किंवा जे काय रोल करणारे बदनाम करण्याचा प्रयत्न करून येईल असं या माध्यमात भाऊ रणवीर का सारखं टार्गेट केलं आहे कारण तुम्ही आता सांगत होता की म्हणजे कामाची पद्धत पण तुम्हाला असं काय वाटतं की त्यांच्याबरोबर सारखी टीका केली जाते रणवीर राव त्यांच्या वर आता ती सारखं त्यांना सांगितलं जात की बघितलं निवेदन तर दिलेलं आहे पिवळी दर्शन पिवळी दर्शन महामोकळा निवेदनात म्हणून कसली दर्शन आहे काय अनेक प्रकार मला आजी वाटायला लागला कधी तुम्ही आम्ही मुलाच आपण मला कधी पैसे घेतले बांधले आरामाने अरे दहशत कधी होती काय होती पूर्वीचा काळ काय होता कशा पद्धतीने होता कशा पद्धतीने काय घटना घडली आणि ती रोखण्याचं काम कोणी केलं त्याचं पाहिलं ना परिषद आणि विनाकारण आता माझ्या माहिती एखादी सुद्धा नसेल आता तो सुद्धा के हो, तो केली केलेला पर आहे कोणी माझी म्हणतो लॉक केरली त्याच्यावर एक ए एन सी सुल नसलं बघतो पोलिसिशन तर तो पुण्य म्हणून केलं असं कर त्रास तर नाही तर त्याच्यावर कुठलं काही रेफ्रोड आहे का त्याचं खराब टाईम असलं तर सांगवं ते मी तो ही घटना राजकीय कशापोटी झाली असं तर मला वाटतं नाही काय झालं आहे की तुम्हाला आणखीन पण सांगतो तुम्ही करत सांग की आम्ही आणखंच कोण करू तुला झाला होता नाही त्याच्या नशिबातल्या ह्या घटना आहेत तुम्हाला कि शेवटी देवाचं आशीर्वाद मिळणार आहे मिळायचे आहेत कोण लोकप्रतिनिधी म्हणाला आहे कोण आमदार आहे कोण नगर आधी नव्हत होणार आहे जनतेच्या नशिबातले भाग आहे कुणाला काय उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होणार हे सगळं एखाद्याला आंबाई पेट्रोल पंपावरून पेट्रोल भरतो जगात एवढे मोठी उद्योग आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्यांचं पण देशाचे पंतप्रधान नशिबाच्या घटना आहेत तुम्हाला त्याच्यामुळे आपल्या नसेल तर नशिबाला नसत्या द्यावा दुसऱ्याला विनाकारण बदनाम करण्याचा प्रयत्न करत प्रयत्न करत करणं आपलं काम आहे शेवटी फळ देणं भगवंताचं काम आहे मी तुम्हाला असं आणि आम्ही आपल्या आपली जनतेची सेवा करतो मी किंवा माझा परिवार आणि आम्हाला या गोपन

शेतकऱ्याच्या मदतीला दाखवून जातोय व्यापाऱ्याच्या मदतीला दाखवतोय सगळ्या नागरिकांच्या कोरोनाच्या मदतीला आता या वायटीसी समिती त्या दिवशी पत्र दिले नवीन या वायटीसी दामनाला व्हावे म्हणून उपळ्या भागामध्ये व्हावे म्हणून म्हणजे आमचं काय काम थांबले असं तर भाग नाही शेतकऱ्या द्राक्षाचा विषय असेल आंब्याचा तुम्ही पाहताय सगळे आम्ही सातत्यानं सामाजिक कार्य करत करत राजकारण पण करतोय शेवटी काम केल्यानंतर फळ देणं न देणं बघवतच विषय पण मिळतच नाही आता हे पंतप्रधान जर म्हणले त्याला काय करायचं की कुणाचं तरी टेकर घ्यायचं कुणाच्या तरी टुकड्यावरती लागायचं याच हे एखादा तिकडं जायचं आणि एकदा मायात करायचं टेंडर घ्यायचे तर पैशाची मागणी करायची आणि भांडणी करत नाही तर आमचं स्वाभिमान दुकाना कोण स्वाभिमान हायचं तुम्ही स्वाभिमानी माणसं तुम्हाला फक्त टेंडर मिळालं किंवा चार पैसे मिळाले किंवा फुकडचं काय मिळालं तर झालं त्याच्यात संमती नाही असताना दुसऱ्यावरती टीका करायची आता नगरपालिकेला बघू आपण काय असेल बारशीला कुठेतरी बांधनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय कारण बीडच्या घटनेशी असा संबंध सोडला जातोय आणि आमच्या घरापर्यंत आले असं त्यांनी काल तिथं पोलीस स्टेशन मध्ये वक्तव्य केलं हे घरापर्यंत आलंय मग असं कसं चालेल हे रोहित पवारांनी पण त्या ह्याच्यामध्ये बीडचा उल्लेख केला बार्शी बार्शीला कुठेतरी बांधनाम करण्यात तुमच्या मागून करण्याचा प्रयत्न केला जातोय आता तुम्ही सगळेच उपस्थित पण बांधलोय सगळी जमता माहिती मला तुम्ही सांगा या काय घटना घडली काय घडली कुठं काय झालं रामू काय काय झालं काय मला सांगा तुम्ही या बारशी मध्ये एवढं मुकळी गाज पोलिसांना आहे की कुणी कुणी नाटक करू शकत नाही त्या ठिकाणी पोलिस काय जर झालं तर आज कळ करतात काय मला सांग कळलंय काय मला सांगा बारशी बीड सारखी कुठं एखादा वर झालाय कुठं झालाय काय झालं काय मला सांगा झाले काय माझ्या कारकिर्दीत पण ना नाही मुळातच स्वतः ना माननीय मुख्यमंत्री देवेंद्र दे फडणवीस साहेबांचं विशिष्ट लक्ष पारशीकड आहे आणि एवढं शिस्त प्रिय बारशी असताना पारशीला बाद नंतर समज काय यांचा